हाय, हॅलो, नमस्कार. एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss Marathi पाचची हटके लेवलची बातमी फक्त तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. जर अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेट तुम्हाला हव्या असतील तर माझ्या MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बिग बॉस मराठीचे प्रोमो आले, डेटही समोर आली, त्यामुळे बिग बॉसचे प्रेक्षक खूप आनंदी झाले. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की बिग बॉसच्या घरामध्ये जाण्यासाठी कंटेस्टंटना खूप मेहनत घ्यावी लागते. जसं की आपण बिग बॉसचं ग्रँड प्रीमियर पाहतो, त्यामध्ये कंटेस्टंटचे डान्स परफॉर्मन्स पाहतो. ते डान्स परफॉर्मन्स शूट करण्यासाठी कंटेस्टंटना रिहर्सल करावी लागते. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडले असतील, जर Bigg Boss Marathi पाच अठ्ठावीस जुलैला चालू होणार, मग त्यामध्ये येणारे कंटेस्टंटचे डान्स परफॉर्मन्स कधी शूट होणार, कंटेस्टंट घरामध्ये कोणत्या दिवशी एंट्री करणार? तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मला माझ्या जवळच्या सूत्रांकडून समजलेल्या बातमीनुसार कंटेस्टंटची रिहर्सल ही वीस ते पंचवीस तारखेला होणार आहे आणि सत्तावीस तारखेला कंटेस्टंटचे इंट्रो म्हणजेच आपण त्यांचा गृहप्रवेश म्हणू शकतो ते शूटिंग होणार आहे आणि आपल्याला अठ्ठावीस जुलैला रात्री नऊ वाजता पाहता येणार आहे. मित्रांनो, तुम्ही Bigg Boss Marathi पाच पाहणार ना? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बातमी हीच होती मित्रांनो की ज्या कंटेस्टंटच्या रिहर्सल आहेत डान्स परफॉर्मन्सच्या, त्या वीस ते पंचवीस तारखेला होणार आहेत आणि सत्तावीस तारखेला कंटेस्टंट घरामध्ये एंट्री करणार आहेत. आणि यावेळेस कोणकोणते कंटेस्टंट येणार मित्रांनो, कोणत्या कंटेस्टंटना अप्रोच केलं आहे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.